पार केलेली आहे. मी आदरणीय पाहुण्यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या विद्यार्थ्याचा सत्कार करावा. मेमोंटो आणि प्रमाणपत्र देऊन. कार्तिक विठ्ठल चंदनपाट यांनी तिसरे लेवल या ठिकाणी मिळवून पहिला चॅम्पियन मिळवला आहे. कार्तिक विठ्ठल चंदनपाट नॅशनल लेवल अबॅकस मध्ये या ठिकाणी तिसरी लेवल यांनी पार केलेली आहे. इथे थांबेडा. त्यानंतर पवन किशोर गाडे. पवन किशोर गाडे याने सुद्धा तिसरी लेवल या ठिकाणी पार केलेली आहे. सातवी अ चा विद्यार्थी आहे. दुसरा क्रमांक प्राप्त केलेला आहे. यानंतर आदित्य राजू सुलाने. आदित्य राजू सुलाने यांनी सुद्धा तिसरी लेवल पार केलेली आहे. पाचवी चा विद्यार्थी आहे. मेमेंटो, मेडल आणि प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे आणि खुलताबादचे विद्यासागर कोचिंग क्लासेस आहे. Vidyasagar कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी आहेत की ज्याच्या संचालिका सौ नीता मंगेश गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यार्थ्यांनी.